हळदी झाल्यानंतर नवरदेवाला मी लग्नासाठी तयार केलं. आता बहीण पार्लरवाली आहे म्हटल्यावर विषय करावं. एकदाचा आमचा नवरदेव तयार झाला. तिथून थेट मंडपात लग्नाचे विधी चालू झाले.
स्मरणा श्री देवकी नंदना कोर्याक्षदा गोमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुनंत्री बहुबलानगर कोर्याक्षदा.
नवरा नवरीच्या डोक्यावर एकदाच्या अक्षता पडल्या आणि विवाह सोहळा संपन्न झाला. त्याच्यानंतर एकमेकांना हार घालताना थोडी जुगलबंदी चालू झाली.
वाकी खाली जरा.
त्याला मागं वडायला लागले काय?
बाकीचे लग्नाचे विधी नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.